नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सरळ व्याज कसं काढायचं ते बघणार आहोत. तर या ठिकाणी एक एक्झाम्पल दिलेलं आहे. दर साल दर शेकडा 10 दराने एका रकमेचे 3 वर्षाचे सरळ व्याज 600 रुपये असल्यास ती रक्कम कोणती? तर आपल्याला सरळ व्याजचं सूत्र माहिती आहे. सरळ व्याज आपण सर्वात पहिलं सूत्र लिहून घेऊया. सरळ व्याज बरोबर PNR भागिले 100. तर या ठिकाणी आपल्याला सरळ व्याज दिलं आहे. सरळ व्याज आहे 600 रुपये बरोबर, 600 रुपये दिलेले बरोबर. आता पी काढायचं आहे आपल्याला, म्हणून पी तसंच घ्यायचं आहे, गुणिले 3 गुणिले 10, या ठिकाणी आपण 10 लिहिणार आणि भागिले त्याला 100 करणार. आता या ठिकाणी 600 आपल्याला दिलेले आहे सरळ व्याज, म्हणून आपण 600 ॲज it is घेऊया. आता 600 या ठिकाणी 100 भागिले म्हणून याला गुणिले करा, 100 इकडे येताना गुणिले होतील, कारण आपल्याला पी काढायचं आहे. पी बरोबर 600 गुणिले 100 भागिले, आता या ठिकाणी 3 हे गुणिले आहे म्हणून इकडे भागिले होतील, 10 हे गुणिले आहे म्हणून ते सुद्धा भागिले होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हा 0 कटला, हा 0 कटला. आता आपण या ठिकाणी 3ने 6ला भाग देणार, 3 1 3, 3 2 6 आणि हे 0 इथं लिहिणार आहे. त्यानंतर यांचा गुणाकार करणार आहे. तर बघा बे एक बे, तर आपलं जे उत्तर आहे ते आलंय 2000 रुपये. तर काय, तर दर साल दर शेकडा 10 दराने एका रकमेची 3 वर्षाचे सरळ व्याज 600 रुपये असल्यास ती रक्कम काढतात. तर ती रक्कम आहे 2000 रुपये.